माझे मार्गदर्शक योगेश त्यासोबत आणि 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 माझे तरी मला एकच सांगायचं आहे की आपण काम आपले जे वादविवाद जे असतील ते वादविवाद आपल्या तालुक्यात गावात किंवा जिल्ह्यामध्ये एकत्र येऊन आपली संघटना कशी वाढवायची त्यासाठी आपण काम केलं पाहिजे जेणेकरून आपली संघटना तर आपण आपण काम करत राहिलो काही मजबूत होणार नाही किंवा आपण एकत्र म्हणून काम केलो तर त्याचा फायदा आपल्याला होणार आहे नाहीतर आपण एकत्र काम केलो तर त्याचा फायदा पूर्णपणे ते भ्रष्ट अधिकारी घेऊ शकतो त्यासाठी आपण एकत्र येऊन काम करणं लढणं हे महत्वाचं आहे आज जर माझ्या तालुक्यामध्ये मोहमध्ये भोगस काम चालू आहे त्यासाठी आपण एकत्र येऊन काम करणं खूप गरजेचं आहे जोपर्यंत आपण सरांचं मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे जोपर्यंत आपण काम करत नाही तोपर्यंतचा फायदा आपला अधिकारी घेतील यासाठी मी एवढं सांगू शकतो आपण एकत्र काम करणं गरजेचं आहे जो आपण एकत्र काम करू शकत नाही तो पण संघटना मोठी होणार नाही एवढं सांगतो